काय बोलताय?
हो, या सगळ्या मंडळी. फोटो घ्या, फोटो घ्या.
आज खरं तर आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांचा दुसऱ्यांदा खासदारपदी 1,57,000 मतांनी विजय झाला. खरं तर सगळ्या महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून निश्चितपणे आनंद झालेला आहे. खरं तर आज या ठिकाणी सूरजभाऊ या ठिकाणी आलेले आहेत, सगळ्यांनी त्यांचं अतिशय जोशात स्वागत केले. खरं तर वाणी साहेब, मला या ठिकाणी एक गोष्ट आज आवर्जून सांगायची. ज्यावेळेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, त्यावेळेस आदरणीय अजितदादा पवार साहेब ज्यावेळेस विधानसभेमध्ये काही आमदारांबरोबर त्या ठिकाणी शपथविधी उपमुख्यमंत्रीपदाची घेत होती, त्यावेळेस आम्ही सगळे कार्यकर्ते संभ्रमावस्थेमध्ये होतो की नक्की काय चाललंय. परंतु त्याच्यानंतर 2 तासानंतर आमच्या या तालुक्याचा आपल्या एक युवक सूरजभाऊ वाजगे हे पवार साहेबांच्या बंगल्याच्या समोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार म्हणून घोषणा देत होते. खरं तर या गोष्टीचा आज निश्चितपणे आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आणि म्हणूनच आज आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांचं इतक्या आनंदामध्ये स्वागत केले. आणि आज खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी आदरणीय 8पेक्षा जास्त जागांवरती आता साहेबांची आघाडी.
आता उद्याचा आमदार सुरेश वाजगे का?
हो,
पवार साहेब देतील ते आम्ही उमेदवार.
पवार साहेब सांगतील ते.
उद्या जर पवार साहेबांनी दगड दिला
विजय निश्चित.
पण एक युवक आहे, जर पवार साहेबांनी संधी दिली तर सुरेश वाजगेंना आमदार
दिली भाऊचं काम करणार आम्ही.
आम्ही 100% सूरज भाऊंच्या पाठीमागे राहणार.
हा, पवार साहेबांचं देतील उमेदवार, त्यांचं आम्ही काम करणार 100%. हा, पण गद्दारांना आम्ही धडा शिकवणार. ज्यांनी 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 गद्दारी आमदारांनी केली त्या आमदारांना आम्ही धडा शिकवणार. या टायमाला त्यांचं काम करणार नाही. हा.
खरं तर बरं का वाणी साहेब, महाराष्ट्रामध्ये आता उद्धवसाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब म्हणजे शिवसेना पक्ष आणि मूळ राष्ट्रवादी पक्ष या दोन्ही पक्षामध्ये जी फूट पाडण्याचं काम केलेलं आहे आणि जे गद्दार आमदार या ठिकाणी त्या दोन्ही माणसांना सोडून गेलेले आहे. ॲक्च्युली काय होतं आणि सर्वसामान्य जनता ही खोड सोडून कधी फांद्याला लोंबकळत नाही, लक्षात ठेवा. ही जुनी माणसाची म्हण आहे का फांद्याला जर लोंबकळत आपण खाली पडू. म्हणून हे जो वटवृक्ष साहेबांनी आज त्या ठिकाणी वाढवला आहे आणि सर्वसामान्य जनता ही महाराष्ट्राची ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती उभी राहिली आहे. आज कोल्हे साहेबांचा जो शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जो विजय आहे हा खरा हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. एक शेतकरी कुटुंबातील तरुण आपल्या स्वकर्तृत्वावर उभा कधी राहतो आणि ह्या जनमानसांच्या सगळ्यांच्या एका ताकदीवरती उभा राहून ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आज 1,57,000 मतदानी आज कोल्हे साहेब निवडून आलेले आहेत. आज ह्या ठिकाणी जुन्नर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, भोसरी असेल, 5 आमदार त्या ठिकाणी एका बाजूला होते, विद्यमान आमदार, आणि एकटा शिरूर तालुक्याचे आमचे अशोक बापू पवार या ठिकाणी एका बाजूला होते. परंतु एवढे 5 दिग्गज लोक असूनसुद्धा समाज सर्वसामान्य जनतेने आज हे दाखवून दिलं आहे की जनतेचा आक्रोश काय असतो. शेतकऱ्याच्या बाबतीत जर पाहिलं गेलं, हे जे मोदी सरकार आहे हे अक्षरशः शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे आणि त्यांचं धोरण जे आहे की लोकशाही मोडीत काढायची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानसुद्धा त्यांनी मोडीत काढण्याचा विचार केला होता. परंतु ह्या माझ्या देशाच्या सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी मोदी साहेब जे म्हणायचे काही आगे बार 400 पार, 400 पार नाही 250 पण जागा त्यांना निवडून आणता आले नाही. मागच्या 2019मध्ये मोदी साहेबांच्या 325 जागा होत्या आणि आता ते मायनस झालेले, 250 पण जागा त्या ठिकाणी होत नाही. लक्षात ठेवा, हे सर्वसामान्य जनतेचा हा आवाज आहे. हा कुणीही दाबण्याचा प्रयत्न इथून पुढेही विधानसभेच्या काळात सुद्धा करू नये. आणि जे जे मी मी म्हणणारे जे होते त्यांची सगळी आज ते घरी बसलेत, त्यांचा आवाज बंद झाला, लक्षात ठेवा. हा जनतेचा आक्रोश आहे. यापुढं इथे पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवायचं का नेत्यांनी का आपण कसं वागायचं ते घमेंड करायची नाही.
फार घमेंड करायची नाही. सरपंच साहेब, काय सांगाल तुम्ही? नाही, तुम्ही फार रिस्क घेतली, गावामध्ये तुम्हाला खूप विरोध होत होता, सुरुवातीला तुम्ही बोलताना दचकत होते, बिचकत होते, नंतर तुम्ही फ्री झाले.
नाही, तसं काही नव्हतं वाणी साहेब. वास्तविक गेली 10 वर्षामध्ये मोदी सरकारचा कारभार आम्ही सगळ्यांनी पाहिला. मोदी सरकारच्या कारभारावरती खरं तर सर्वसामान्य शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य नागरिक असेल, इतका प्रचंड नाराज असायचा की सर्वसामान्य माणसाला कोणत्याही पिकामध्ये पैसे मिळत नसायचे. आणि मुळात जेव्हापासून इतकं महागाई वाढत गेली की डिझेल असेल, पेट्रोल असेल, गॅस असेल किंवा GSTच्या माध्यमामधून असेल, इतका सर्वसामान्य लोकांना त्रास व्हायचा. आणि ह्या त्रासामधनं खरं तर लोक कंटाळले होते. आणि मोदी सरकार सांगायचं की नाही, मग आम्ही शेतकऱ्यांना 6,000 रुपये देतो, 6,000 रुपये एकीकडे देतो, पण त्या शेतकऱ्यांकडनं तुम्ही किती पैसे त्यांच्याकडनं वसूल करता. आणि हे मोदी सरकार जे आहे हे नेमकं सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार होतं. मुळात याच जे मोदी सरकार जे आहे, जे उद्योगपती असेल किंवा जे मोठमोठाले हे असेल यांना बरोबर घेऊन चालणारं, त्यांना मदत करणारे, सर्वसामान्य शेतकऱ्याचा कधी त्यांनी विचार केला नाही. आणि हीच खरी नाराजी या आजच्या या निवडणुकीच्या निकालामधून या ठिकाणी लोकांनी मतदानाच्या माध्यमामधून दाखवलेले आहे. आणि खरं तर कोल्हे साहेबांना मागच्या 5 वर्षाच्या लीडपेक्षा यावेळेला 3 पट अधिकचं लीड मिळालेलं आहे. इथं सह्याद्री सेठनी सांगितलं त्याप्रमाणे अगदी बरोबर आहे की ज्या वेळेला 5 आमदार एका बाजूला असताना, एकच आमदार आपल्याबरोबर असताना सगळे नेते मंडळी एकीकडे आणि अजितदादा पवारांनी शब्द दिला होता की नाही मी त्यांना पाडणार, पाडून दाखवणार.
कसा निवडून येतो पाहतोच,
अमोल कोल्हे कसा निवडून येतो तेच बघतो.
हा, अमोल कोल्हे कसा निवडून येतो ते पाहतो.
कसा निवडून येतो पाहतोच.
खरं तर अजितदादांच्या शब्दाला आज जनतेने नाकारलेलं आहे आणि जे जनतेने नाकारलेलं आहे ते मुळात अजितदादा आणि जी उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षामध्ये जी BJPनी हे फूट पाडलेलं आहे हे लोकांना खरं तर पटलेलं नाही. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांनी या फुटीचा राग या मतदानामधून व्यक्त केलेला आहे आणि या सगळ्या नेत्यांना त्यांची बोलती बंद केलेली आहे. म्हणून कोल्हे साहेबांचा प्रचंड मताने या ठिकाणी विजय झालेला आहे. मी खरं तर आपल्या तालुक्यामधील या सगळ्या शिरूर मतदार संघामधील सगळ्या मतदार बंधू भगिनींचं, कार्यकर्त्यांचं, महाविकास आघाडीमधील सर्व नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नेरकर, तुम्ही काय सांगाल? तर सुरेश वाजगेंचं नेतृत्व पुढे येते, सगळे युवक म्हणतायत त्यांना आमदार केलं पाहिजे, तुमची काय भूमिका?
वाणी साहेब, आज तर खरं कोल्हे साहेबांच्या विजयाचा जल्लोष ठिकाणी सुरेश भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. गावातील जे ज्या कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तन मन धनाने मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि येडगावमधून चांगल्या प्रकारची कोल्हे साहेबांना आघाडी भेटलेली आहे. ह्या जल्लोष साजरा करत असताना खरं तर जल्लोषाच्या पाठचं कारण असं आहे वाणी साहेब, याच्या निवडणुकापूर्वी जे महानाट्य राज्यामध्ये घडलं फोडाफोडीचं, ह्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी सत्तेचा गैरवापर केला. ह्या सत्तेमध्ये सर्वसामान्यांचा काय पर्याय नव्हता, परंतु सर्वसामान्य मतदारांच्या डोक्यात एकच विषय होता, ज्या वेळेस लोकसभा लागती, ह्या लोकसभा लागल्याच्या नंतरला सर्वसामान्य जनतेचा अदालत काय आहे, न्याय काय आहे, हा सर्वसामान्य जनतेने दाखवून दिला. कारण जनतेला जे काही फोडाफोडीचं राजकारण झालं हे मान्य नव्हतं. पवार साहेबांच्या बाबतीत अनेक वेळा टीका झाली, काँग्रेस पक्षावरती अनेक टीका झाली. आज आपण पाहिलं मोदी साहेबांनी, राहुल गांधी साहेबांनी ज्या ज्या वेळेला एवढी 3-3.5 हजार किलोमीटरची पदयात्रा काढली त्यावेळेस मोदी साहेबांनी त्यांना पप्पू म्हणून हिणवलं. पण आज आपण जर निकाल जर पाहिला असेल तर आज राहुल गांधी साहेबांना मानणारा वर्ग, तरुण असन, युवक असन, सगळे मोठ्या प्रमाणात राहुल गांधींना मानणारा वर्ग चांगल्या प्रकारे. त्या माध्यमातून अमोल कोल्हे साहेब आपल्या शिरूर मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात विजय झालेले आहेत. सर्व कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या अमोल कोल्हे साहेबांचं काम चांगल्या प्रकारे केले. शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे असन, काँग्रेस पक्ष असन, पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस असन, ह्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एक निर्णय केला का अमोल कोल्हे साहेब हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले आहेत. शेतकऱ्यांसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रश्न मांडलेले आहेत. कांद्याचा प्रश्न असन, शेतीचे प्रश्न असतील, मालाचे दुधाचे प्रश्न असतील आणि कोल्हे साहेबांना मोठ्या विजयाने आपण मताधिक्य दिले पाहिजे हे खूनगाठ ह्या शिरूर मतदारसंघातील लोकांनी बांधली. महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती होती की सर्वसामान्यांना ह्या सरकारच्या बाबत रोष होता. मोदी सरकारने जे काही शेतकऱ्यांबाबत ध्येय धोरणं आखली होती त्याला शेतकरी वर्ग पूर्णपणे त्रस्त झाला होता. त्या त्रस्ताला कंटाळून जनतेचा अदालत काय आहे हे जनतेने आज दाखवून दिलेलं आहे. किंवा सत्ता आल्याच्या नंतरला तुम्ही सत्तेचा तिथं काही गैरवापर करशान किंवा तुमच्या आज सत्ता आहे तुम्ही कशा प्रकारे निधी वाटप करशान, कशा अन्याय करशान, कुठल्या कंपन्या कुठेही नेशान, पण ज्यावेळेस जनतेच्या अदालामध्ये तुम्ही येशान त्यावेळेस जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे जनतेने आज दाखवून दिले आणि त्या जनतेमधूनच अमोल कोल्हे साहेबांचा विजय झाला आहे. भविष्यात तुम्ही प्रश्न विचारला, इथं सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, काँग्रेस पक्षाचे आमचे ज्येष्ठ नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, तालुक्याचे माजी नेते सतीशलाल शेरकर असतील, हे जे महाविकास आघाडी जो उमेदवार देईन त्याचं आम्ही जे आता कोल्हे साहेबांच्या लोकसभेला काम केलं ते तन मन धनाने महाविकास आघाडी जो उमेदवार देईन आम्ही त्याचं 100% काम करू. याच्यात कुठल्याही प्रकारे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम नाही. भविष्यात देखील आम्ही महाविकास आघाडी म्हणून चांगल्या प्रकारे काम करू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. सगळ्या कार्यकर्त्यांचं येडगावमध्ये आम्ही काम करत असताना देवदास शेठ असतील, सह्याद्री शेठ असतील, आमचे सनी भाऊ असतील, सगळे दीपक भाऊ वगैरे सगळे असतील, माझे सगळे सहकारी असतील, आम्ही सगळ्यांनी तनमनधनाने काम केलं आणि काम करत असताना अनेक गोष्टींना मी ग्रामपंचायत सदस्य असताना मग अशी माझी बाईट घेण्यात आली. मी सांगितलं, सुरेश भाऊ मला एक गावामध्ये सरपंच साहेब काम करत असताना ग्रामपंचायत सदस्य म्हणून मागून पुढून वरून घालून लय फटके भेट बसले मला, शाब्दिक असतील असे असतील म्हणजे, पण मी त्याचा विचार केला नाही. मी एक काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मी सत्यशील दादांना मानणारा कार्यकर्ता आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये तालुक्यात काम करणारा कार्यकर्ता आहे. राज्याचे तत्कालीन महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा माणूस आहे. म्हणून सत्यशील दादांनी जो आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही आमच्या गावामध्ये काम केलेलं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्या कार्यकर्त्यांचं, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं, तमाम जनतेचं, तमाम मतदारांचं, मतदार राजाचं मी सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेश वाजगे, आता जुन्नर तालुक्याचे अमोल कोल्हे भूमिपुत्र असल्यामुळे प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तुमचे तीन पक्ष एकत्र आले, याचं विजयाचं श्रेय कोणाला?
मी खरं तर मनापासून शिवजन्मभूमीचे जितके मतदार आहेत, आपली सगळी सर्व जेवढी जनता आहे, मनापासून खरं तर ऋण व्यक्त करेल, आभार व्यक्त करेल. कारण इतकं भरभरून प्रेम खासदार साहेबांना दिलं, महाविकास आघाडीला दिलं, निश्चितपणे हे प्रेम न भरून येण्यासारखं आहे. इतकं प्रेम जुन्नर तालुक्याच्या जनतेने खासदार साहेबांना दिलं आहे. आणि खरं तर वाणी साहेब, शिवजन्मभूमीत जुन्नर तालुक्यात जे 51,000 पेक्षा जास्त मताचं जे मताधिक्य खासदार साहेबांना मिळाले, त्याच्यामध्ये हे आपण येडगावमध्ये आपण या ठिकाणी आहोत. येडगावकरांनी भरभरून मतदान त्या ठिकाणी खासदार साहेबांना केलं आहे. यांचं पण मताधिक्य तितकंच जास्त चांगलं आहे. मी प्रथमतः यांचे सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो की या कार्यकर्त्यांनी इतका या ठिकाणी निष्ठेने, तत्वाने या ठिकाणी हे सगळ्या संघर्ष केला, हे लढले. इथं आपण पाहता की जेवढे तुमच्या कॅमेऱ्यात बसले, मी खरं तर प्रत्येकाचं नाव घेईल, परंतु जे कॅमेऱ्यात आपले सगळे येतात ते सगळ्यांचं खरं तर कौतुक केलं पाहिजे की इतकं येडगावमधून सगळ्याच बूथवर चांगल्या पद्धतीने मतदान झाले. खरोखर मी येडगावकरांच्या मनापासून आभार व्यक्त करेल. आणि खरं तर वाणी साहेब जसं मगाशी सांगितलं की आदरणीय पवार साहेबांवर ह्या मंडळींची वेळ आणली, निश्चितपणे खरं तर वाणी साहेब एक कार्यकर्ता म्हणून भूमिका घेतली की खरं तर पवार साहेबांना आता आपण पाहतोय की ह्या निवडणुकीला पण सगळेच आमदार ह्या मतदारसंघातले, एक आमदार सोडले तर सगळे आमदार तिकडं त्या समोरच्या उमेदवारांबरोबर होते. इकडे सगळे कार्यकर्ते जीवावर निवडणूक आली, सगळेच कार्यकर्ते. आणि खासदार साहेबांना प्रत्येक गावात काही ठिकाणी म्हणत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला त्या ठिकाणी किंवा महाविकास आघाडीला त्या ठिकाणी बूथवर कार्यकर्ते मिळणार नाही, पण तिथला सर्वसामान्य घरातील युवक आज कार्यकर्ता म्हणून तयार झाला आहे. हे कशामुळं की आदरणीय पवार साहेबांनी या मंडळींची वेळ आणली ना, उद्धव साहेबांनी जी वेळ आणली ना, हे महाराष्ट्राला पटणार नाही.
ही महाराष्ट्राची भूमी संघर्ष करणारी भूमी आहे, लढणारी भूमी आहे. सह्याद्रीच्या कुशीत आपण राहणारी मंडळी आहोत आणि निश्चितपणे आपण आज पाहिलं की ही लढणाऱ्यांची भूमी आणि त्यात ही छत्रपतींचा तालुका आहे. छत्रपतींची जन्मभूमी आपल्याला कायम संघर्ष देण्याची प्रेरणा त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच देते आणि आपण निश्चितपणे या ठिकाणी सगळा शिवजन्मभूमी जुन्नर तालुका मी मनापासून अभिनंदन करेल ते म्हणजे आदिवासी बांधवांचं. आज तुम्ही जर मतदान सगळ्यांनी जर पेट्या जर पाहिल्या, ती सगळी लिस्ट पाहिली तर एक अंकी दोन अंकी मतदान फक्त समोरच्या उमेदवारांना होत होतं. इतकं भरभरून मतदान आदिवासी बांधवांनी जागृत राहून सुज्ञ राहून त्या ठिकाणी केलं. हे का की अनेक जण म्हणत होते की नवीन चिन्ह आहे, नवीन चिन्ह आदिवासी बांधवापर्यंत पोहोचला असेल का, तिथं मोबाईलला रेंज नाही, परंतु खरोखर जागृत आणि सुज्ञ मतदार आहेत. निश्चितपणे खरं तर वाणी साहेब आदरणीय पवार साहेबांचा काही दिवसापूर्वी पक्ष गेला, चिन्ह गेलं, उद्धव साहेबांचा पण पक्ष गेला, चिन्ह गेलं, ही दोन मंडळी एकटी पडली. पण हे दोन मंडळी जर एकटे पडले ना, महाराष्ट्राने त्यांना एकटं पडून नाही दिलं, महाराष्ट्र अख्खा उभा राहिला. आज आपण पाहताय महाराष्ट्रात जो निकाल लागलाय तो महाविकास आघाडीच्या सोबत आहे आणि हे जे वातावरण राहिलंय
महाविकास आघाडीचा विजय असो, महाविकास आघाडीचा पवार साहेब, अमोल कोल्हे साहेबांचा.
आणि आपण हे जे वातावरण पाहतोय वाणी साहेब, हे प्रत्येक गावागावात वातावरण आहे. हे जो जल्लोष आहे हा जनमताचा जल्लोष आहे आणि खरोखर देशात पण हे खरं तर सरकार आलं पाहिजे, ह्या मताचे पण आम्ही आहोत. काही जर त्याच्यात झाले फेरबदल तर निश्चितपणे सरकार पण येईल, कारण हे जे शेतकऱ्यांनी जो रोष व्यक्त केला आहे, सर्वसामान्यांनी हा जो रोष व्यक्त केला आहे, मागाशी जसं तुम्ही सांगितलं, निश्चितपणे हा मतपेटीतून जो रोष व्यक्त केला आहे आणि आपण पाहताय की इतकं भरभरून मतदान या ठिकाणी आपल्या खासदार साहेबांना या ठिकाणी दिलं. प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक त्या ठिकाणी पवार साहेबांच्या पक्षाला असेल, आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला असेल किंवा काँग्रेस पक्षाला असेल, जे लोकांनी भरभरून मतदान केले ते त्या जनतेने त्या ठिकाणी उत्तर दिले आणि या ठिकाणी खासदार साहेबांची कामाची पोचपावती म्हणून आपला जुन्नर तालुका त्यांच्या पाठीमागं शिवजन्मभूमीचा छावा म्हणून पुन्हा एकदा संसदेत त्या ठिकाणी गरजायला हवा म्हणून निश्चितपणे या ठिकाणी सगळी जनता, जुन्नर तालुक्यातली जनताने भरभरून मतदान केलं. अख्खी जनता एका लेकराच्या, आपला स्वतःच्या घरातला कुटुंबातला मुलगा म्हणून त्या ठिकाणी खासदार साहेबांच्या पाठीमागं भक्कमपणाने उभं राहिली. मी खरोखर जुन्नर तालुक्यातील जनतेचा मनापासून या ठिकाणी आभारी राहीन, ऋण खरं तर ऋणी राहील, कारण या ठिकाणी जबाबदारी वाढली. शेवटी आज खासदार साहेब निवडून आले, खासदार साहेबांना मोठी जबाबदारी वाढली. ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळेच कार्यकर्ते महाविकास आघाडी शेवटी जबाबदारी वाढली. आज लोकांनी एवढं भरभरून मतदान केले, त्यांचं शेवटी उतराई होणं आमचं काम आहे. या जबाबदारीतून आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी पुढे जाऊ. वसा आणि त्या ठिकाणी वारसा आम्ही निश्चितपणे कधी त्या ठिकाणी संस्काराचा वारसा.
तर पुढील मिशन काय?
खरं तर वाणी साहेब आता पाहतोय आपण की लोकसभा झाली, आता पुढची विधानसभा येईल किंवा प्रत्येक निवडणूक स्थानिक स्वराज्य असू द्या, कुठल्या निवडणूक असू द्या, महाविकास आघाडी एकत्र म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पाऊल टाकणार.
काम करणार,
निश्चितपणे महाविकास आघाडी आज राज्यात जे परिस्थिती तीच तालुक्यात परिस्थिती असणार. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र त्या ठिकाणी सगळेच जण, सगळेच खरं तर महाविकास आघाडीमध्ये कुठला दुरावा नाही, कोणाला काय व्हायचं काय व्हायचं याच्यापेक्षा महाविकास आघाडी तालुक्यात एकत्र आहे हा फार मोठा आम्हाला आनंद आहे.
सुरेश भाऊ वाजगे साहेबांचा, वाजगे साहेबांचा.